नाही पाहिजे.
बर.
आज आमच्या मुलाबाळांची नुकसान किती आहे, घर मालकाची नुकसान किती आहे?
बर बर. तुमचं नाव काय उपसरपंच बाई? नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
साळूबाई गणपत कडाळे.
साळूबाई गणपत कडाळी. तुमचं तेच म्हणणं आहे बाई. नाव काय सांगितलं तुम्ही?
जिजाबाई युवराज डिगे.
जिजाबाई दिघे. झाली पाहिजे. झाले झाले पाहिजे झालं. तुमचं काय म्हणणं आहे? दारूबंदी झाली पाहिजे का? बर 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 बर. तुमचं काय म्हणणं आहे आजी?
दारूबंदी झालीच पाहिजे.
तुमचं नाव सांगा. बर. तुमचं काय आजी, काय नाव? नाव सांगा.
बकुबाई दुंदा बागडे.
दगडूबाई.
बकुबाई दुंदा बागडे.
बर बर. काय दारूबंदी व्हायला पाहिजे? तुमचं काय ताई?
वंदना बाळू बागडे.
बर बर. काय कशासाठी आला तुम्ही? वरती झाला का थोडं?
आपण ती योग्य ती कारवाई करावी. वेळोवेळी येऊन आठवड्याचे 2 वेळा त्यांचे मीटर बघावं, म्हणजे आम्हाला दारू येणार नाही बाहेरच्या भागात.
सांगा सांगा सांगा.
कमल राजेंद्र गाणे.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
दारू बंद झालीच पाहिजे.
बर बर. नाही झाली तर काय होणार? काय करणार तुम्ही?
मग आम्ही फोडू ना बाटल्या.
बाटल्या फोडणार, मोर्चा काढणार, तहसीलदार कचेरीवर जाणार. घेतलं घेतलं, बोललो बोललो. हो ताई, इकडे इकडे. तुमचं नाव काय?
कविता कडाळे.
बर, काय कडाळी बाई, काय तुमचं म्हणणं?
दारूबंदी झालीच पाहिजे.
झाली पाहिजे. बर बर. नाही झाली तर तुम्ही आक्रमक होणार.
सुनैना निलेश कणगुटकर.
बर बर. हे हा प्रकार चाललाय, तुमची काय भूमिका आहे?
नाही, माझं असं म्हणणं आहे की दारूबंदी तर व्हायलाच पाहिजे, कारण पण टुरिस्ट स्पॉट आहे, टुरिस्टला त्रास न होता गावकऱ्यांनी हे आंदोलन शांततेत करावं पाहिजे.
बरोबर.
माझं
तर मी इथलीच वांगुशीची रहिवासी असून
लोक इकडे येतात. आम्ही पहाटेपासून इकडे पूर्ण 10 किलोमीटर आहे.
हॅलो, मी इथलीच वांगुशीची रहिवासी असून इथल्या पोलिसांची बदली करा, कारण का ते हप्ते घेतात, त्याच्यामुळे हा धंदा कंटिन्यू चालू आहे आणि त्याच्यामुळे जीवनामध्ये खूप मुलांचे नुकसान झालेले आहे. नमस्कार सर.
मी सर्वांना आवाहन करतो का आपण जेवढं सहकार्य चांगलं केलं.
करा करा.
तुला बोलायचं इकडे इकडे.
अरे वा वा. इकडे इकडे इकडे.
बोल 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 ना.
हा बोल.
पोलीस बोलले आता की वारंघुशी गावाकडून कोणतीही तक्रार येणार नाही. मग बाकीच्या अकोले तालुक्यातील आदिवासी रहिवासींनी काय करायचं? तिथेही रंधा या गावातही दारू म्हणजे तिथे बी विकतात अशी दारू आणि जाऊन घेऊन येतात. बायकोला मारतात, पोरांना मारतात. हेच आयुष्यभर सहन करायचं का? आणि पोलीस येतात, हप्ते घेऊन जातात, कुठूनही येतात पोलीस.
एक मिनिट एक मिनिट.
तुझं नाव काय बेटा सांग.
नाव सांग ना.
नाव सांग तुझं.
माझं नाव दीक्षा पवार.
कुठली?
पण मी कोकणीची आहे.
कुठले? हा, ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे.
तर तिथून येणं भरपूर म्हणजे तिकडच्या साईडला तर भरपूर एका ठिकाणी मी त्या मागे 2 महिने झाले आता, तर एक पिकअपवाला दारू पिऊन राजूरचा आला आणि त्यांनी स्कूटी उडवून दिली, तरी पण कोणीच बघितलं नाही, नाही का? आणि तिथे पोलिसांनाही कॉल करत होते, अँब्युलन्सलाही कॉल करत होते, ॲम्ब्युलन्स कंप्लीट एक तासानंतर आली. मग कसं आहे लक्ष पोलिसांचं, आमदाराचं किंवा सगळ्यांचं काय लक्ष आहे मग आपल्या आदिवासी भागाकडे? सगळ्यांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे ना. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घरातूनच सुरुवात केली पाहिजे ना दारूबंदी साठी. असं गावाकडे रोडवर उभं राहूनही काही होणार नाही. मेन म्हणजे आपल्या घरातून सुरुवात केली तर सुधारेल ना. बापच दारू पिऊन रस्त्यावर पडायला मरायला लागला तर पोरग काय करणार आहे बिचार? पोरगाला तेच व्हायला लागणार आहे ना. पोरग काय म्हणणार आहे? आता म्हणतात ड्रायव्हरचा मुलगा ड्रायव्हर होता, पोलिसाचा मुलगा पोलीस होता, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो. पण जर बापच बेवडा असेल तर पोरग का नाही बेवडं होणार? याचा विचार लक्षात घेतला पाहिजे. आणि असं रोडवर आंदोलन करून काय होणार आहे? डायरेक्ट पोलिसांना जाऊ
वेळ आणले ती पोलिसांनी तसं हप्ते घेणार हे त्या सगळ्या गोष्टी.
आणि
बोल.
नाही दादा, मान्य आहे ते मान्य आहे, पण काही लोकांना आता काही गाड्यांमध्ये पेशंट आहेत, काही त्रास होतो.
रस्ता केला.
पण हे एकदम योग्य आहे. आंदोलन केलं ना, हे एकदम योग्य आहे.
प्रत्यक्ष प्रामाणिकपणे कोणतंच काम करत नाही. गावामध्ये आले तरी आम्हाला त्याची कोणतीही कल्पना देत नाही. वरून बोलतात की आम्हाला तुमच्यावर विश्वास नाही. मग जर तुम्हाला आमच्यावर विश्वास नसेल तर आम्ही तुमच्यावर कसा विश्वास ठेवणार? हा आमचा मुद्दा आहे महत्वाचा. येणार गपचीप दारू पकडणार, हप्ते घेणार, हे आमच्याकडं पुरावे पण आहेत. कृपया आपण आम्हाला आश्वासन द्यायचे की बीट प्रमुख यांची या ठिकाणी वरून बदली झाली पाहिजे, आम्हाला हे लेखी स्वरूपामध्ये पाहिजे. या आमच्या तीन अटी आहेत. जर असे जर झालं नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला कळू इच्छितो की यानंतर तुमच्या राजूर पोलीस स्टेशनच्या समोर आमच्या साखळी उपोषणाला सुरुवात होईल. याला सर्वस्वी जबाबदार राजूर पोलीस स्टेशनचे API sir असतील, हे यांनी गांभीर्याने लक्षात घ्यावं. आणि एक्साईजच्या डिपार्टमेंटच्या सरांना पण विनंती आहे, आपण शेंडीवरून जे दारूचे जे दुकान आहेत यांच्यावर अतिजलद गतीने कारवाई करावी आणि तिथली आमच्या गावात येणारी दारू बंद करावी, अशी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन द्यायचंय.
हो सर, दारू उत्पादन शुल्क
ऐका, आपण 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं शांतता ठेवा. हो, एक 2 मिनिटं शांतता ठेवा.
आपण समारोप करतोय का?
हे बा, आपल्याला कुणाला त्रास द्यायचा नाहीये. आपल्याला आपला मूळ प्रश्न सोडवायचा आहे आणि तो आहे दारूबंदी, गुटखाबंदी, गांजाबंदी. या विषय संदर्भात काही प्रश्न APIच्या हातातले आहेत आणि काही प्रश्न APIच्या हातातले नाहीयेत. जे त्यांच्या हातातले नाही त्यांच्याकडे मांडून काही उपयोग आहे का? त्या बीट हवालदाराची बदली करणं हे APIच्या हातात असतं का? नाही. ते आपण योग्य जागी, आपण शासनामध्ये आहोत. तुम्ही ते जे आहेत किंवा इथं एक पोलीस स्टेशन कसं होईल ही मागणी असेल ते आपण आपल्या पद्धतीने शासनाकडे मांडू आणि मी खात्री देतो की ते निश्चितपणे होईल, एवढी गॅरंटी तुम्हाला या निमित्ताने देतो.
होत आहे तेव्हा कृपा करून पोलीस प्रशासन असेल, आपले हे उत्पादन शुल्कचे अधिकारी असतील, यांनी तात्काळ याच्यावर कडक कारवाई करून दारूबंदी करावी. धन्यवाद.
याच ठिकाणी कृषी उत्पन्न समितीचे डायरेक्टर यांनी जे आपले तुकाराम खाडे यांनी जे मनोगत व्यक्त केलं, मी त्यांचंही आपल्या वारंघुशी ग्रामस्थतर्फे आभार मानतो. याच ठिकाणी आपल्या आंदोलनामध्ये जे बाहेरचे असतील, जे बाहेरगावचे ग्रामस्थ असतील, तरुण पिढी असेल, वारंघुशी गावामध्ये येऊन आंदोलनासाठी जे उपस्थित राहिले ते सर्वांचा मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि जे आता सध्या आपल्या मोर्चाला जे सामोरे जाणार आहेत, जे प्रशासन असेल त्यांचे पण मी आभार मानतो. आणि आपल्या मनोगत व्यक्त करण्यासाठी तोपर्यंत आपले ॲडव्होकेट आणि अकोल्याची तोप, आपण तोप म्हणू त्यांना, त्यांचा जो आवाज आहे तो पूर्ण तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये फिरतो. ते ॲडव्होकेट मनकर आपले मनोगत व्यक्त करते.
वारंघुशी गावातील आणि परिसरातील
आम्हाला बातम्या मिळत नाही, मग यावं लागतं ना.
तुम्ही फक्त आमचा का वापर यूज अँड थ्रो करता, मग कसं काय?
सर्व माझ्या तरुण वयोवृद्ध बांधवांनो आणि माता भगिनींनो, खरं तर तुमचं मनापासून सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे की एवढा पाऊस असताना सुद्धा आपण दारूबंदी, गुटखाबंदी, गांजाबंदी की ज्यांनी आपलं जीवन उद्ध्वस्त केलं, आपल्या कुटुंबाची वाट लावली, अनेक प्रकारच्या यातना ज्या व्यसनांमुळे भोगावं लागल्या ती व्यसन बंद व्हावी, दारूबंदी व्हावी यासाठी जे आंदोलन करता त्याबद्दल तुमचं मी मनापासून इथं कौतुक करतो. आपल्या सगळ्यांनाच मार्गदर्शन करण्यासाठी दारूबंदी चळवळीतले राज्यातले एक प्रमुख प्रणेते, akole तालुक्यातले एक प्रमुख हेरंबजी कुलकर्णी इथं आलेले आहेत. तुमच्या गावचे सरपंच आहेत, बाकी सगळेजण आहेत. पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने सुरुवातीला जे आमचे पर्यटक बांधव आहेत त्यांची आपल्या सर्वांच्या वतीने मी माफी मागतो आणि त्यांना हे सांगू इच्छितो, आम्हाला काही तुमची अडवणूक करायची नव्हती. तुम्ही आमच्या दृष्टीने आमचे मायबाप आहात, तुम्ही आमच्या भागात येतात, आमच्या एवढं निसर्गाचं सौंदर्य पाहतात, आमच्या काही इथं येताना पेढे घेत असाल, चहा पित असाल, तुमच्यामुळे आम्हाला दोन पैसे मिळतात.
आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाहीये.
चालूच ठेवतात. तर प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही म्हणता की आमच्या हे कायद्याच्या चौकटीत बसत नाही, नेता सोडून देता, तर याला पर्याय म्हणून आम्हाला त्या ठिकाणी एक न्याय मिळवून द्यावा ही सर्व वारंघुशी ग्रामस्थांच्या तर्फे आणि इतर सर्व नातेवाईक आणि पर्यटन सर्वांचा आभार आहे. आपण या ठिकाणी वेळोवेळी सहकार्य केल्याबद्दल वारंघुशी ग्रामपंचायततर्फे सर्वांचा हार्दिक आभार.
जे शेंडीतून जे माल अवैध मद्य विक्री आपल्या इकडं खेड्यापाड्यामध्ये होत होती, त्याच्यावर आम्ही त्यांना सूचना पण दिल्या, त्यांना नोटिसा पण दिलेल्या आहे. एका कंट्री लिकरवर आम्ही कारवाई पण केलेली आहे. त्याचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे पाठवलेला आहे.
सर, आतापर्यंत किती दारू पकडली तुम्ही तालुक्यामध्ये येणारी आणि राजुरा विभागातले किती जण दारू पकडली, तेवढं त्यांचा स्टॉक किती आहे आणि ती कुठं कुठं पकडली याची आम्हाला सविस्तर माहिती द्या.
पूर्ण तालुक्यामध्ये हेरंब सरांना माहिती आहे. त्यांनी जे आम्हाला नाही नाही हे बा नाही नाही आम्ही प्रत्येक वेळा आहे ना तहसील ऑफिसला आहे ना, तहसील ऑफिसला आमची मिटिंग झाल्या ना, तुम्हाला सगळं जे डिटेल आहे तुम्हाला पाहिजे थोडा रस्ता पुढे डिटेल तयार करून देतो.
हेरंब सरांचं नाव न सांगू आता आम्ही ग्रामस्थ म्हणून, आंदोलक म्हणून. तुम्ही घ्या ना, तिकडून घ्या ना, तिकडून घ्या ना सर. आम्ही काय म्हणतो,
कोणत्या कोणत्या ठिकाणी किती कारवाई केलेली आहे या सगळ्या तुम्हाला डिटेलमध्ये आम्ही देतो.
गाड्या किती पकडल्या आतापर्यंत, स्टॉक किती तुम्ही पकडला, त्याच्यावर कारवाई काय केली?
हा, गाड्या गाड्या आतापर्यंत आम्ही कमीत कमी 2-4 फोर व्हीलर पकडलेल्या आहेत, 5-6 मोटरसायकली पण पकडलेल्या आहे, देशी विदेशी दारू पण पकडलेली आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये सगळं देऊ.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Rebel, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.